कुटुंब व्यवस्थेचा ढाचा बदलत चाललेला आहे, घटस्फोटाचं प्रमाण वाढत आहे, लिव्ह अँड रिलेशनशिपचा पर्याय शोधला जात आहे आणि याच्यामुळे काय होतं आहे की बरेचसे कुटुंबामध्ये वादळी वातावरण निर्माण होतं आहे. तर मी तर म्हणतो, तुमचं लग्न होण्याच्या तयारीत आहे किंवा लग्न झालेलं आहे नुकतंच, तर तुम्ही जर का प्रॉपर्टी बनवायच्या तयारीत आहे, जागा असेल नाही तर घर असेल, तर ती तुमच्या आईवडिलांच्या नावे करायला विसरू नका. किंवा आईवडिलांची प्रॉपर्टी असेल तर ती आपल्या स्वतःच्या नावावर करण्याचा घाट घालू नका. याच्यामुळे काय होतं, कुटुंब व्यवस्थेमध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढल्यामुळे लगेच तिथे पोटगी इतर अन्य गोष्टींची मागणी होते आणि याच्यामुळे काय होतं, आपले आई वडील वाऱ्यावरती पडले जातात, कुटुंब बिथरलं जातं, बरोबर. त्यामुळे जास्तीत जास्त करून हा पर्याय तुम्ही निवडलात तर बरं होईल असं मला तरी वाटतं. बघा, याच्यावर विचार करायला हरकत नाही, कारण काय बिल गेट्स ही मोठी मोठी माणसं आहेत. बिल गेट्स आहे, इलॉन मस्क आहे, आपला क्रिकेटपटू पांड्या पण आहे, यांना बघा घटस्फोट झाले यांचे. मग हे काय आहे, म्हणजे आता नुकतेच लग्न झालेले आहेत त्यांच्याकडे खूप, आणि हे बिल गेट्स वगैरे यांच्याकडे तर खूप सारे पैसे आहेत. पण आपण तर सर्वसाधारण व्यक्ती आहे ना, आपला पैसा आलाय कुठून, हा आहे कुठे? तर बघा, कुटुंब व्यवस्था बदलत चाललेली आहे, आधुनिकीकरण होतं आहे आणि त्या फंद्यामध्ये आपण अडकलो तर आपल्या आईवडिलांची हकनाक बळी जाईल किंवा इतर काय होतील. विचार करायला हरकत नाही. बघा, पटत असेल.